आणि आताची एक महत्वाची बातमी येते आहे. प्राजक्ता माळी हिचं नाव घेतल्यानंतर जाहीर माफी मागण्यास आधी नकार देणाऱ्या सुरेश धस यांनी अखेर माफी दिलेली आहे. त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करताना सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीचं नाव घेतलं होतं. त्यानंतर प्राजक्ता माळीसह इतर चित्रपटसृष्टीतील कलाकारही आक्रमक झाले होते आणि अखेर सुरेश धस यांच्याकडून दिलगिरी व्यक्त करण्यात आली.
बाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो. प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.